हॅलो मित्रांनो, स्वागत आहे व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही लव सिद्धार्थ भाऊ म्हणजे सरफरे वहिनीच्या मीटअपला, त्याने कोकणात म्हणजे रॉक गार्डनमध्ये मीटअप ऑर्गनाईज केलं आहे, तर तिथे आम्ही आलो आहे. चला तर भेटूया सरफरे वहिनींना.
आपण फर्स्ट टाइम भेटलेलो ऑनली नेसला.
हा काय? अच्छा, ओके. हाय.
सिद्धार्थ दादा.
हाय. हॅलो. आतमध्येच जा.
हो, जाऊया.
गेली गेली.
नाही ना
काय थंय जाणार गावचे वगैरे.
पडलो नाही घेतलं. तर मी बोललो की असं मीटअप ठेवू, दोन चार लोक आली तरी चालतील, पण जरा बरं वाटतं.
सही सही छान.
बरोबर. मुंबईत माणसांमध्ये फिरायला खूप कठीण होतं, म्हणून मी गावी येतो. गावी असं बरं वाटतं.
लोकल वगैरे ट्रॅव्हल करणं तर काय पॉसिबलच नसेल.
पॉसिबल नाही नस नाही होत, पण असं हो हो करतो पण तरी पण मास्क वगैरे लावून, कॅप कॅप घालून, तरी पण चालण्यावरून ओळखतात.
कारण की सगळेच ओळखतात, मग कसं काय? <laughs> तरी ओळखत असतील ओळखणारे.
इकडे असं बिंदास फिरतो. मी जॉब करायचो. हां, मी एडिटिंगमध्येच काम काम करायचो, म्हणजे फ्रीलॅन्सिंग करायचो. असं तुम्ही बसा ना.
नाही नाही,
नाही नाही, तू बस
बसा
अरे तू बस, तू
आम्ही, तू बस.
बसा बसा, मग खालीच बसूया.
बस.
बस असू दे.
मी बस वरती बस.
अरे बस, वरती
अरे
बस ना बस,
बस ना.
चालेल चालेल काय.
अरे बस, अरे बस बस.
आम्ही असे या साईडने उभे राहतो, तू बस.
अरे नको रे, मला एकदम ऑकवर्ड वाटेल.
अरे अरे काही नाही, बस.
अरे आम्ही सगळे इथे उभे राहतो, तू बस.
मग माझी एकदम खोटी स्टोरी सांगितली.
नाही, बस बस बस, आरामात
बस
अरे खरंच बस.
बस.
नाही बस बस बस.
अरे आम्ही राहू उभे, बस.
तर काय नाही, म्हणजे मी जॉब करायचो अगोदर, फ्रीलॅन्सिंग करायचो एडिटिंगमध्ये. तर मग विषय असा विषय विषय असा होता की पैसे जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे घराची जिम्मेदारी पण होती आणि सगळ्या गोष्टी होत्या. पण हे तर मी अगोदरपासून करायचो, म्हणजे दोन हजार चौदापासून मी कॉन्टेंट क्रिएशन करतो, म्हणजे व्हिडिओज बनवायचो. पण तेव्हा इतके लोक ओळखायचे नाही, फक्त आवड म्हणून बनवायचे. आणि त्या आवडचं इथपर्यंत पोहोचेल इतकं माहिती नव्हतं. तर आवड म्हणून बनवायचो मी आणि संतोष म्हणून माझा एक मित्र आहे, संतोष मिश्रा, तो ओडिशा साईडचा आहे. त्याने मला हे सगळं दाखवलं. मी ॲनिमेशनच्या इन्स्टिट्यूटमध्ये असताना तो मला भेटला आणि तो बोलला की वाईन बनाता है क्या? म्हणजे मैं वाईन सिर्फ पीता हूँ, बनाता तो बोला की अरे ऐसी नहीं है. तो त्याने दाखवलं की त्याने इंटरनॅशनल क्रिएटर दाखवले, म्हणजे यू के यू एसचे आहेत जे, म्हणजे शॉर्टमध्ये व्हिडिओज बनवायचे सहा सेकंडमध्ये, दहा सेकंडमध्ये. त्यातला माझा फेवरेट आहे किंग बॅग, ॲडम, अनवर, पण सर्वात जास्त माझा किंग बॅग फेवरेट आहे. तर मी त्यांचे व्हिडिओ बघायला लागलो ना, त्यानंतर मी असं की यार हे मस्त आहे, मग आम्ही एकत्र बनवायला लागलो. मी त्याच्या त्या पिरियडमध्ये मी थिएटर करत होतो आणि मी मोरिया इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंट म्हणून आहे, तिकडे मी थिएटरमध्ये काम करायचो. वन ॲक्ट प्ले, स्किट, पथनाट्यापासून सुरुवात केली. तर मग ॲक्टिंगचं तर होतंच, कारण ते घरातल्यांकडून आले. माझे वडील पण ॲक्टर होते, माझे काका पण ॲक्टर होते, त्यामुळे तो तो गुण माझ्यामध्ये आला. आणि मग ते मग जॉब चालू असताना कोविड आलं आणि तिथून पूर्ण गेमच बदलला. म्हणजे आज जो मी आहे तो कोविड. <laughs> मला तर बरं वाटतं, बरं आला आला. पण तेव्हा सगळे घरी होते, सगळ्यांच्या हातात वायफाय कनेक्ट म्हणजे नेट, घरातून काम. तर मग आता ह्या एकदम काय बोलता, एकदम सगळे पॅनिकमध्ये होते. तर सर्वात जास्त कॉन्टेंट जेव्हा तेव्हा दिला तर जितकं लोकांना खुश ठेवता येईल तेवढा आम्ही प्रयत्न केला. तेव्हा आम्ही घरातच बनवायचो चार भिंतीमध्ये, कारण बाहेर जायला पॉसिबल नव्हतं. तर मग घरातून बनवायचो कोविड रिलेटेड, मग घरात फॅमिली रिलेटेड असं सगळे व्हिडिओज बनवायला लागलो आणि ते लोकांना आवडायला लागले. मग माझे फॉलोअर्स वाढायला लागले तिथून कोविडमध्ये. आणि मध्ये एक लॉकडाऊन थांबलं होतं, त्याच्यानंतर आम्ही बाहेरचे व्हिडिओ करायला लागलो. मग त्यांना खूप जास्त बूम झालं. मग ते भेटले, करण नील भेटले, सौरभला मी अगोदरपासून ओळखायचो. मग हे लोक भेटले आणि आमची वाईब मॅच झाली की हे लोकल आहेत, आपल्यासारखे आहेत. म्हणजे असं की, आणि आमचा मोटिव्हच असा होता की आपण जसे आहोत ना, हा जसे आपण जसे रिॲक्ट करतो.
तस तसंच असेल.
आता एखाद्या पॉईंटला शिवी येते तर शिवी देतो, किंवा मित्रांसोबत जे जस जसे आपण आहोत तसेच रीलमध्ये राहिलो ना, तर मग ते चांगलं झालं. मग ते लोकांना आवडायला लागलं, अरे हे तर आपल्यासारखेच आहे, अरे हा सरफरे तो बघ कसा आहे, आपल्यासारखाच म्हणजे आपल्यासारखाच बोलतो, असं सगळं आपल्यातलाच आहे. तर मग ते वाढत गेलं आणि मग मग सरफरे वहिनीची व्हिडिओ पडली. ती माझी व्हिडिओ पडली, माझा वाढदिवस होता एकोणतीस मेला. आम्ही कर्जतला होतो, किंगस्टनला, विलाला. तो ब्लॉग पण आहे नीलचा. तर तिथे मला ही कॉन्सेप्ट मी तिथे केली आणि मी अगोदर चाळीत राहायचो कोकण नगर. तर ती आमची शेजारी होती ना, ती सतत काय ना काय मागायला यायची आमच्याकडे, म्हणजे कोथिंबीर आहे का.
हो.
तर मी असं होतं, अगं आईचं काय आहे यार. आणि मग ते आई मग ती अशी असायची ना की हा आज मच्छी वाटतं, तू तुझं बघ ना. तर ते मी फन मध्ये घेतलं आणि मग ते मी मी पहिलं नीलला बोललेलो. मी नीलला बोललो की असं साडीला नीलचे केस मोठे होते, तर मी नीलला बोललो की अशी अशी व्हिडिओ आहे, आपण वहिनी आहोत आणि आपण असं असं बोलतो. मी माग म्हणजे मी मागायला येतो, तू इरिटेट होतो.
तर नंतर मग मी बसलो थोडा वेळ, बोललो की अमीर वाटत नाही तू. मी करण कसा स्लॅपस्टिक आहे, म्हणजे उड्या बिड्या मारणारा असा.
हा. हा.
मग मी त्याला बोललो आणि ती व्हिडिओ आम्ही शूट केली आदल्या दिवशी. माझं केक कटिंग झालं एकोणतीसला आणि सकाळी मी दहाच्या दरम्यान ती व्हिडिओ टाकली. त्याच्यानंतर मग आई साहेब माझंच मला गिफ्ट, हे माझं गिफ्ट आहे, मग माझंच मला गिफ्ट मिळालं.
सरफरे वहिनी ओपी. Actually.
मग त्याच्यानंतर करत गेलो करत गेलो नंतर मला तर असं वाटत की हे तर हे नाही आता सहन होत आहे बाबा, हे जरा जास्तच होत आहे. तर मग घरातल्यांना पण कळायला लागले की बदल होत आहेत, लोक ओळखत आहेत, जिथे पण जातोय. तर ती वेगळीच मजा आहे. म्हणजे मला खूप आवडतं असं आहे ना, हे जे केलेलं ना ते पैसा किती पण येऊ देत जाऊ देत, पण आहे ना जेव्हा बाहेर पडतो तेव्हा असे करतात ना, अरे कळतं की अरे तेव्हा ते एक ते एक वेगळं फिलिंग येतं की तेव्हाच आठवतं अगोदर की आपण काय करायचो आणि आता आपल्याला सगळे ओळखतात. तर ती ओळख आता जितके लोक आहेत ती खूप इमोशनल होतं या गोष्टीला घेऊन, पण मजा असते. तर असा आहे. त्यामध्ये तर खूप सारं आहे, तर सांगत बसलो तर आपल्याला खरंच बसावं लागेल. तर असं आहे, तर असा सगळा प्रवास
But we all are proud.
हा.
सही.
आणि हे आहे, मला कोकण खूप आवडतं. मी माझ्या गावी जातो, मे मध्ये जातो, म्हणजे रिलेटिव्ह असतात रत्नागिरीला. मी मालवणात कधी पण येतो, ते माझ्या मूडवर मूडवरती येतं. हा चार दिवस काय नाही जातो, जाऊन येतो असं, म्हणजे चिल करायला येतो फक्त. आलो तर इथे मालवणात असतो कधी, नाहीतर मग तिथे जेटीला जेटीला पनवेल ते माझे फेवरेट प्लेस आहे. ते मला ॲडमिशन हवं होतं आणि पण घरातले बोलायचे की जरा चेहरा आरशात बघ. <laughs> कारण की माझी टक्केवारी खूप कमी होती. मी दहावीला फोर्टी टू पर्सेंटेज होते मला, आणि मी अपेक्षा करत होतो जे जे, तर मी बोललो जे जे नाही चल केळकर किंवा असं काहीतरी पण चालेल, ते थिएटर आहे.
रहेजा.
ते पण नाही, मला भांडूपमधल्या सह्याद्री ज्युनियर कॉलेजमध्ये टाकला. म्हणजे ती शाळाच होती, कॉलेज नव्हती. तर ते सगळं झालं. पण आहे ना जे जे मला खूप अजून पण इच्छा आहे माझी. आणि मी बंक मारून कॉलेजमध्ये मी जे जेला जायचो.
तुला जे जे ला बोलवते ना ॲज अ गेस्ट.
<laughs> तर जे जेला जायचो आणि मला ते क्ला- सगळं आवडायचं, सगळं सगळे कलाकार बसले असं ते ते आठवणी आहेत. त्यानंतर मग मी भेटलो अं, सौरभला. मी अगोदरपासून ओळखायचो, कारण आम्ही एकत्र चालू केलेलं दोन हजार चौदामध्ये. म्हणजे त्याला पण माहिती होतं आणि मला पण माहिती होतं की हा हा पण करतो असं. तर हे लोक भेटले, नील आणि नील, नीलचा एक मित्र आहे मिलिंद, मिलिंद ठाकूर. तो बोलला की अं, हे ट्रॅफिकमध्ये होते काहीतरी, हे भाडीपामध्ये काम करायचं नील तेव्हा. तर ते ट्रॅफिकमधून येताना कळव्या साईडला तो बोलला की अरे आमचा भांडूपचा एक आहे सिद्धांत सरफरे म्हणून, त्याचे व्हिडिओ बघ तू.
अं, तू बघ कसा सीन वाटतो, तू फॉलो कर, त्यासोबत एकत्र काहीतरी करून बघा असं. तर त्याने बघितलं आणि त्याने मला फॉलो वगैरे केलेलं तेव्हा, आणि मी एवढं बघितलं नव्हतं, मला माहितीच नव्हतं नील कोण आहे, करण कोण आहे. तर मी म- मग तो मिलिंद मला बोलला की अरे तो भाडीपामध्ये काम करतो. मी बोललो चल बघूया. तो दुर्गेश म्हणून माझा मित्र आहे, तो आता कुठे तिकडे बाहेर आहे वाटतं.
बाहेर आहे, बाहेर आहे.
तो तो एकदम खास मित्र आहे माझा. तर अं, मी बोललो की चल ह्याच्या याला फॉलो करूया, बघूया काय सीन आहे. मग आम्ही फॉलो करायचो महिनाभर. त्याच्यानंतर मग आमचं फक्त बोलणं व्हायचं की भेटूयात भेटूयात भेटूयात. म्हणलं हा भेटूयात, आज भेटू, उद्या भेटू, आज कधी भेटणंच नाही झालं. मग लॉकडाऊनमध्ये सगळ्यांचे फॉलोअर्स वाढत होते आणि नीलचे अं, एक लाख सप अं, एक लाख फॉलोअर्स झालेले तेव्हा त्या कोविडच्या नंतर सगळं. तर नीलने सेपरेटली सगळ्यांना पाठवलेलं, म्हणजे त्याला जे आवडतात ना त्यांना त्याने व्हॉट्सअपवरती पाठवलेलं की मी एक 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 लाख माझे झाले आहेत ना फॉलोअर्स, तर मी एक डान्स शूट करणार आहे, त्यामध्ये तुम्ही लोक हवा. तर मी बोललो की अं, हा ठीक आहे, मग भेटूया तसं. मग तिकडे हे सगळेजण भेटले. तिकडे अजून बरेच क्रिएटर होते, पण अं, एक ऑरेंज ज्यूस गँग मधले पण होते. त्यात मी शुभमला शुभमला नव्हतो ओळखत, श्रवणला नव्हतो ओळखत, अं, मी सौरभला ओळखायचो, करणला नंतर फॉलो केलं, तर नं- हळूहळू ओळख होती, तर हाय असं कसं आहे बघ असं. तर त्या दिवशी पूर्ण आम्ही भेटलो. त्याच्यानंतर आम्ही सेपरेटली आम्ही सहा जण वेगळे भेटलो इथे डान्स शूट झाल्यानंतर. नंतर आमचं बोलणं झालं, बसणं झालं. त्याच्यानंतर मग मग कळलं की वाईब एकदम match तर मग आम्ही एकत्र करायला लागलो असं.
Vibe match झाली. सही है. ऑरेंज.
मग ते आणि आम्हाला जेव्हा कळत होतं ना, कळायला लागलं की आपण एकत्र खूप जास्त ग्रोथ करतोय. म्हणजे आता प्रत्येकाचं एक वेगवेगळे टॅलेंट आहे. नील अग्रेसिव्ह मध्ये खूप छान करतो, ऍक्टिंग मध्ये खातो, रिएक्शन मध्ये खातो. करण स्लॅपस्टिक आहे, मी स्लॅपस्टिक आहे, मी पंचेस देतो. म्हणजे असं श्रवण एक वेगळं काम करतो, श्रवण पूर्ण मॅनेजमेंटचं काम करतो, आता युट्यूब चॅनल सगळं मॅनेज तो करतो. शुभम रायटिंग खूप छान करतो, त्याचं मराठी खूप चांगलं आहे. तर असे सगळे एकत्र येऊन आम्ही मग कळायला लागली बाबा हा गेम पलटणार, तर आपण एक इंडिव्हिज्युअल पेक्षा एकत्र करणार ना, तर मग ते खरंच झालंय. आणि असं थिएटर मावळा म्हणून बोलू शकतो की जे झालं ते चुकीचं झालं. याचा सगळं आडा म्हणजे जे बनवण्याच्या अगोदर सगळं बघितलं पाहिजे होतं की काय आहे नक्की, कुठे आपण करतोय, असा विषय आहे. आणि कसं आहे की मी काय बोलायला गेलो तर माझी काही ना काहीतरी चूक निघणार, काढणार.
हम्म.
बरोबर.
आणि ते असं आहे की मला ते नकोय, प्रेम खूप आहे पण काय बोलू शकतो आपण त्याच्यावर.
बरोबर.
मी काय बोलायला गेलो ना तर मग मग ते वेगळ्या ह्याने सांगणार की हे तू चुकीचं बोलला, हे तू असं केलं. मी बोललो त्यापेक्षा नको. सगळ्यांना आतून दुःख झालं झालेलंच आहे की हे झालंय ते, असा विषय.
हम्म.
पण हो, त्याच्यावरती काय मी रिफायनरीवरती केलं होतं, ह्याच्यावरती हा खूपच मोठा मुद्दा आहे ना, आणि त्याच्यात हात घालणं म्हणजे एकदम विचार करून सगळ्या गोष्टी म्हणजे रायटिंग पासून सगळं सगळं नीट असलं पाहिजे.
हम्म.
हा चालेल चालेल. हा
हा, तो मला बोलतोय.
हा काढूया. हा
चल बाय.
हा चलो bye bye, thank you so much. चलो चलो बाय बाय.
भेटू परत.
हो नक्की नक्की नक्की.
आणि आला की सांग वायरीला तुला फिरवतो.
हो चालेल चालेल, नक्की नक्की बाबा.
चालेल.
चलो चलो बाय. चल रे, नाव तरी सांग.
हा कुडाहून आला?
हा हा दुर्गेश भाऊ. हा दुर्गेश, हा दुर्गेश.
हा दुर्वेश आहे.
बरं वाटलं भेटून.
तुला कुडावरून आला भेटायला तो?
होय, काय करतोस तू?
Two one eight four seven
school.
कितवीला?
seven.
सहावीला.
हा.
नाही नाही, रिसॉर्ट नाही आहे.
पूर्ण नाव काय?
घाटकोपर रिसॉर्ट आहे घाटकोपर बरोबर वरतीला एक रोड जातो, तर तिथे आमचं
दुर्वेश राव.
मस्त.
घर आहे आतमध्ये.
अभ्यास कर चांगला.
म्हणजे माती वगैरे आहे. हा, तारकर्लीच्या अगोदर असं वर चढून जायचं मग तिथे.
हा काय, चल चलो बाय.
भेटू परत.
हो हो.